चला गाईस, स्वागत आहे विनू ब्लॉग्स चॅनलवर. तर अठ्ठ्याहत्तर स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता मी आलो मंदिरावर म्हणजे झेंड्याला सलामी द्यायला. ही आमची जुनी शाळा, आम्ही तिथे शिकलो, म्हणजे आम्ही सगळे शिकलो. ही बालवाडी, ही पहिली ते सातवी, आता आठवी झाली ना. तिकडं तुम्ही तीन शाळा बघल्या. चला आता आपण थोडेफार फोटो काढू. ए गहूवाली गहूवाली, चला चला, झेंडा परतलेला आहे.
सलामी देंगे, सलामी दे.
एक साथ सरळ समोर बघा, समोर येऊन रे. विश्राम, सावधान, विश्राम. आपणा सर्वांचा एकदा जोरदार टाळ्या मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. नियमाप्रमाणे हात नीचे, एक साथ.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती रांगा तुझी मुलीनी, गडगडणाऱ्या नभा, अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह.
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस लाख.
चला गाईज, आता सत्कार समारंभ चालू आहे. नाहीच ती शाळा आम्ही इथे शिकल्या आठ वर्ष, नाहीच ते विद्यार्थी सगळं.
खूप प्रगती केली आम्ही यापुढे इथे शिकून.
अख्खा जुना विद्यार्थी नाही आता चालू आहे, जे झालंय नाही आता शिकता. यावेळी नुसता गोंगाट घातले झाले ना शाळा. भाई शिष्यवृत्ती शिकलेला आहे वर्षाला अठ्ठेचाळीस हजार. हो हो बोलता चर्चिन दादा, मारली का नाही बाजी?
अठ्ठेचाळीस हजार वर्षाला.
आता लावा ताकद.
हो हो टाळ्या. हो हो आला आला वर्षाला अठ्ठेचाळीस हजार आणि हर्षलला कंपास देऊन हर्षलचा सत्कार.
अठ्ठेचाळीस हजार बोल.
हो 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 हो. टाळ्या. हो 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 हो. थांबा थांबा, मंगल्या गेले. इथेच तरी चांगला, लवकर शिकू नको हे आता. टाळ्या. हो हो टाळ्या. त्याच्या अमर बघ कसा बघत, अमर तो बघ. चला काही बरंच सत्कार झालं. पोरा बरीच हुशार आहेत, पण एरियाचा डावून घेतात मध्ये मध्ये ना एरिया हरकं वागतात. ही पोरं बरीच हुशार आहेत, त्या बरीच सत्कारा झाली. हर्षलचा पण बराच झाला, अठ्ठेचाळीस हजार वर्षाला शिष्यवृत्तीमध्ये बराच नंबर काढला.
किम करिष्यती.
हर्षलला अवॉर्ड भेटलेला आहे.
शास्त्रकार काय सांगतात?
हर्षल, तुला कसं वाटतं?
पहिल्या टप्प्याला माणसाने या मुलांनी जर विद्या केली नाही, लक्ष द्या मुलांना.
तू लय हुशार, मला वाटला नव्हता पण हुशार आहेस. कसं वाटतं तुला अवॉर्ड? मला चांगलाच वाटलं.
तोच बोलतो तो त्यांचा.
तुम खूब लगा लो, जरा याद करो कुर्बानी. कोई सिख कोई जाट मराठा, कोई सिख कोई जाट मराठा, पर्वत पर वो खून था हिंदुस्तानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. है उनकी जरा याद.
करो कुर्बानी, तुम भूल न जाओ उनको, इसलिए सुनो ये कहानी. जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू शर्तींच्या ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.